नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. पण आज व्हिडिओ ना मी उश खूप उशिरा सुरुवात करते, म्हणजे संध्याकाळचा व्हिडिओ. आता वाजले किती बघू शकता इथे, पावणे पावणे सहा वाजलेत आता इथे. आणि आज आहे चतुर्थी, उपवास आहे, पण म्हटलं आता थोडीशी ना कॉफी घेतली आहे मी, तर ती घेतीये. आणि मला श्रीपादला आणायला जायचं ट्युशनला. आणि इथे आदित्य आहे, तो आज ट्युशनला दांडी मारली आहे त्याने, त्याला थोडं बरं वाटत नव्हतं म्हणून. आणि आता तिला त्याला मी इथे ना कपकेक करून दिला आहे ओव्हनमध्ये एका मिनिटामधला, तर तो आता इथे खातोय, एन्जॉय करतोय. आणि मी इथं कॉफी पिते. रुचिकाने चालू आहे तिचा अभ्यास, तर तिने ब्रेक घेतलाय, तर ती तिकडे बसली जरा वेळ. सकाळपासून आत्ता ब्रेक घेतलाय तिने, मग अशी जेवणासाठी घेतला तेवढा आणि मग आत्ता घेतला. तर आता मी आता छानपैकी आता कॉफी पिते. स्वयंपाकात पण आज काय बनवते हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी, तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा. छान झाली अशी कॉफी माझी. काय मग तुझं कसं झालंय कपकेक? मस्त झालाय. हे बरं आहे आपलं पटकनी, म्हणजे ना जर बिस्किट पण असले ना, म्हणजे दुधाबरोबर वगैरे ना जर खायचे नसले मुलांना, म्हणजे बिस्किट तर चांगले नाहीच आहे पहिली गोष्ट म्हणजे, पण आता कधीतरी तर असं बिस्किटचा चुरा थोडासा करून मिक्सरमध्ये म्हणजे थोडंसं दूध वगैरे टाकायचं आणि ओव्हनमध्ये एका मिनिटामध्ये तयार होतो. थोडीशी साखर जर वाटली तर टाकायची, पण मुलांना आवडतं पण मेन म्हणजे. किंवा तुम्ही ना याचा पण बनवू शकतात मैद्याचा, किंवा जर तुम्हाला खूपच हेल्दी हवा असलं ना तर गव्हाच्या पिठाचा पण बनवता येतो, तो पण चांगला लागतो. तर असं आहे. चला आता कॉफी पिते आणि श्रीपादला घेऊन येते. हा माझ्यावर चिडलाय आणि हा पळू नको, त्याला जायचं होतं दुकानामध्ये.
आता मला नाही माहिती. वर घेऊन चल.
हळूहळू गाड्या श्रीपाद. चला घरी गेल्यानंतर बोलते. इथे लागली मी स्वयंपाकाला. मग अशी काय आलं त्याला श्रीपादला आणताना आहे ना, मी मग त्याला म्हटली होती की पळू नको, आणि नेमकी समोरून कुत्रा येत होतं आणि ते त्याच्या मागे लागलं.
पण ते मुलं होते, मग आहे ना त्यांनी पकडलं त्या कुत्र्याला. त्याच्यानंतर मग घरी आली आणि फोन चार्जिंगला लावला, चार्जिंग कमी होती. मग पहिले आता स्वयंपाकाला लागली आणि पूजा वगैरे झाली माझी संध्याकाळची. तर आता मी आज आहे ना तुम्हाला आहे ना मशरूम मसाला ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी कशी बनवते, म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल किंवा धाबा स्टाईल आपण म्हणू शकतो, असं मस्तपैकी ना मशरूम मसाला ही भाजी तुम्हाला आज दाखवणार आहे मी. तर आता इथे मस्तपैकी वरण भात लावला आहे मी आणि दुसरी भाजी अजून नाही ना बघते मी सकाळी, कारण की शिमला मिरची बनवली होती मी, ती थोडीशी आहे पण यांना काही एवढं आवडत नाही शिमला मिरची, त्याच्यामुळे मग दुसरी अजून एखादी भाजी बघेल मी. तर चला आता पहिले तयारी करते मी आणि काय तयारी करते हेही दाखवते मी तुम्हाला. तर चला आता आदित्यला अभ्यासाला बसवलंय, आदित्यला आता बरं वाटतंय जरा. आणि श्रीपाद थोड्या वेळ तो टी व्ही बघतोय, तो म्हणजे मला थोड्या वेळ टी व्ही बघून दे. आणि चला आता बघते दुसरी भाजी काय करावी ते तो विचार करते मी. ना मी तयारी करून घेतली आहे, टमॅटो प्युरी आणि कांदा छान असा बारीक करून घेतला आहे. आणि दुसरी भाजी मी बटाटे करणार आहे, इथं उकडून घेतलेत मी. आणि आज आहे ना गोड पदार्थ मी ना लापशी बनवणार आहे, मी मोदक नाही बनवणार आहे आज. आणि त्याचबरोबर आहे ना इथं काजू पावडर आहे, ती करून ठेवत असते मी, भाजीसाठी लागणार आहे. कशी काय ते तुम्हाला दाखवतेच मी आता. चला आता अशी पावडर आहे ना मी करून ठेवत असते ना, खूप बरं वाटतं. भाजी ना थोडीफार घट्ट पण होते आणि चवीला पण छान लागते. तर चला आता पहिले ना मी ना तर आता ही जी लापशी ना ही करून घेते, म्हणजे शिजायला लावते आणि मग भाजीची तयारी करते. चला चटका बसला ना, काय घेऊन पळाला तू?
तर आता इथे ना लापशीचा जो रवा आहे ना तो छानपैकी ना मी भाजून घेते आहे आणि मग त्याचनंतर मग याच्यामध्ये ना आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी याच्यामध्ये ना भरपूर लागतं, जर एक वाटी असलं तर चार वाटी तरी पाणी टाकायचं, चार किंवा पाच वाटी तरी पाणी टाकायचं. आणि छानपैकी ना दोन ते तीन शिट्ट्यामध्ये ना हे शिजतं आणि मग त्याच्यानंतर याच्यामध्ये ना गूळ ॲड करायचा आवडीनुसार.
आता हे मशरूम आणलेत मी.
छान आहे, तसे फ्रेश आहेत. आणि आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. ती कविता चालू आहे. तर आता पहिले स्वच्छ धुवून घेते मी हे आणि मग दाखवते. तर बघू शकता मी स्वच्छ आहे ना असे ना धुवून घेतलेले आहेत मशरूम, कारण की याच्यावर आहे ना माती आणि थोडंसं असं खत लागलेलं असतं. तर आहे ना छानपैकी ना धुवून घ्यायचे मशरूम.
तर आता आहे ना मशरूम धुवून झालेले आहेत. तर आता मी ग्रेव्ही करायला घेणार आहे आणि मशरूम कसे कट करायचे आणि त्याला फ्राय काय करायचे, तर मशरूम कसे कट करायचे ते मी दाखवते. तर आता आपण पहिले ग्रेव्ही करून घेऊ आणि मग मशरूमला आहे ना फ्राय करायचे आहेत आणि मग ते ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहेत. तर ते कसं करायचं ते दाखवते मी.
तर आता इथे मी ना भाजीला फोडणी देते आहे, म्हणजेच ग्रेव्ही करून घेते आहे पहिले. तर आता इथे तेल घेतले, तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे जिरे आणि जिरं छान तडतडले की मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अख्खे गरम मसाले, म्हणजे त्याच्यामध्ये लवंग, मिरे, दालचिनी, तमालपत्र हे छानपैकी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि त्याचनंतर मग त्याच्यानंतर आपण जो बारीक चिरलेला कांदा होता तो टाकायचा आहे. तो छानपैकी परतला की मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आलं लसूणची पेस्ट. ती पण छान आहे ना कांद्याबरोबर आहे ना परतल्या जाते. आणि मग त्याचनंतर इथं टमॅटोची पेस्ट आपण करून घेतलेली होती ती पण टाकायची आहे. ती पण आहे ना छान परतून द्यायची, म्हणजे कसं त्याला तेल सुटतं. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत मसालेत, म्हणजेच हळद पावडर, लाल मिरची पावडर. तर आता इथे मी ना कश्मीरी मिरची पावडर पण घेतलेली आहे, कारण की भाजीला ना छान असा कलर येतो, तर ते घेतलेलं आहे. त्याचनंतर जिरे, धने पावडर आणि गरम मसाला आणि एक मसाला म्हणजे याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला सब्जी मसाला. तर सब्जी मसाल्याने ना खरं सांगते खूप छान चव येते ह्या भाजीला, म्हणजे सेम आहे ना रेस्टॉरंट स्टाईल आणि धाबा स्टाईल ही भाजी बनते आपल्याला आपली म्हणजे. तर त्याच्यामुळे ना सब्जी मसाला आहे ना आवर्जून टाका. तर ते टाकल्यानंतर मग छानपैकी ना परतून द्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे हा मसाला आहे ना आपला आहे ना खाली पण लागत नाही आणि छानपैकी ना शिजल्या जातो. आणि मग त्याच्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे जी काजू पावडर मी तुम्हाला दाखवली होती, तर ती काजू पावडर टाकायची आहे. एक चमचा टाकलं तरीही पुरेसं आहे. तर इथं काजू पावडर टाकली आणि त्याच्यानंतर मग आपल्याला टाकायचं आहे दही. दही आहे ना छानपैकी घोटून घ्यायचं आणि मग टाकायचं, कारण की जर घोटलं नाही ना दही तर तसं टाकलं तर मग ते गुठळ्या गुठळ्या राहतात, मग ते मसाल्यामध्ये असं वरती येतं. त्याच्यामुळे कधी पण आहे ना दही टाकताना थोडंसं फेटून टाकायचं आणि छानपैकी आता मसाला होऊन द्यायचा. तर आता हा मसाला होतोय आपला. तर आता मशरूम कसे कट करायचे ते दाखवते मी तुम्हाला.
तर बघू शकता मशरूमचे ना जी मागची दांडी आहे ना ती काढून घ्यायची आणि छानपैकी ना उभे काप करायचे. तीन किंवा चार तरी काप होतात याचे. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर आता हे सगळे मशरूम आहे ना ह्या पद्धतीनेच आहे ना मी चिरून घेणार आहे. तर आता आपल्याला हे ना मशरूम आहे ना फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे खूपही असे शिजवायचे वगैरे नाही, फक्त टॉस करून घ्यायचे आहे. किंवा तुम्ही डायरेक्ट आहे ना याला मसाला लावून ग्रेव्हीमध्ये पण ही टाकू शकतात. पण असं केल्यानंतर आहे ना त्या मशरूमला खूप छान चव लागते. तर आता मी हे मशरूम इथं कट करून घेतलेले आहे. तर आता इथं पॅन घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे बटर. बटर टाकल्यानंतर आपल्याला टाकायचे आहे याच्यामध्ये मशरूम जे आपण सगळे चिरून घेतलेले होते ते. आणि त्याचनंतर मग आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चिली फ्लेक्स. आता चिली फ्लेक्स आहे ना म्हणजे असली असले तर टाकू शकताय, तसं काही नाही आहे म्हणजे टाकायलाच पाहिजे असं. तर मग चिली फ्लेक्स टाकायचं आणि त्याचनंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सब्जी मसाला. मी जो तुम्हाला मगाशी ग्रेव्हीमध्ये सांगितलं होतं टाकायला, तर आता इथं अर्धा चमचा टाकला तरीही चालणार आहे. तर छानपैकी ना सब्जी मसाला टाकल्यानंतर मग थोडंफार आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं, खूपही नाही टाकायचं. आणि मग मीठ टाकल्यानंतर छानपैकी दोन मिनटंच आहे ना फक्त परतवायचे आहे आणि नंतरून मग आपल्याला हे ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहेत मशरूम. तर मी आता आहे ना ग्रेव्हीमध्ये टाकते आहे मशरूम. तर आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकते आहे आणि एक दोन ते तीन मिनटं आहे ना आपल्याला आहे ना छान बारीक गॅसवर होऊन द्यायचं आहे. किंवा तुम्ही आता याच्यामध्ये पाणी नाही टाकलं तरीही चालणार आहे, कारण की हा मशरूम मसाला आहे. जर तुम्हाला थोडंसं पातळसर हवं असलं तर तर म्हणजे तरच तुम्ही पाणी टाका किंवा असंसुद्धा तुम्ही खाऊ शकतायत. तर बघू शकता छानपैकी ना मी आता मिक्स करून घेते आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कसुरी मेथी. तर ते आता माझ्याकडनं आहे ना कॅमेरा ऑन नव्हता खरं, तर मी आता याच्यामध्ये कसुरी मेथी टाकलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आणि एक दोन ते तीन मिनटं आहे ना छानपैकी बारीक गॅसवर होऊन द्यायची आहे ही भाजी आणि मग तयार आहे आपला मशरूम मसाला. आणि त्याचनंतर मी आता इथे आहे ना गणपती बाप्पांची आरती करून घेते, कारण की चंद्र आहे ना दहाचा आहे, तर मी थोडंसं पहिले करून घेत असते आरती आणि मग नैवेद्य दाखवते मी गणपती बाप्पांना. तर आता आरती मी इथे एकटीच करते आहे, कारण की रुचिका पण अभ्यास करते आणि आदित्य पण अभ्यास करतोय आणि श्रीपादचं चाललं आहे इकडं तिकडे, कारण की त्याचा अभ्यास झालेला आहे. आणि यांना पण आहे ना थोडा सर्दीचा त्रास होतोय, त्यां त्याच्यामुळे ते ना गोळी घेऊन थोड्या वेळ झोपलेत, म्हणजे कसं त्यांना थंडी पण वाजून आली आहे. त्याच्यामुळे मी आता फक्त इथे आहे ना एकटी आरती करून घेते आणि नैवेद्य पण दाखवणार आहे. आणि आज नैवेद्याच्या ताटात काय काय आहे ते आपण बघूया.
इथं छानपैकी आरती पण झाली आहे माझी आणि श्रीपादीचा देते मला त्रास.
गेला, त्रास देतोय तो. आणि ते अभ्यास आणि याचा झालाय म्हणून हा त्रास देतोय. आणि यांना थोडासा सर्दीचा त्रास होतोय, त्याच्यामुळे हे जरासे पडले. तर आता छान आरती झाली माझी. आता मी ना पहिले नैवेद्याचं ताट कर तयार करते आणि दाखवते. चला. तर हे बघा, मी नैवेद्याचं ताट तयार केलं आहे आणि आज नैवेद्याच्या ताटात काय काय आपण बघूया. सगळ्यात पहिले पोळी आणि छानपैकी येलो बटाटे केले, ऑल टाईम फेवरेट, वरण भात आणि ही ही आहे मशरूम मसाला आणि खीर. तर आता याच्यामध्ये मी दूध आणि ते मिक्स केलेलं आहे आणि छानपैकी ना काजू बदाम टाकलेले आहेत मी, म्हणजे तुपामध्ये फ्राय करून टाकले आहेत आणि त्याचबरोबर वरण. तर आज आहे ताटामध्ये हे. हे बघा या पद्धतीने म्हणजे मी ना उकडून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडंसं गार झाल्यानंतर मग दूध टाकलं आहे. जर गरम याच्यामध्ये टाकलं ना की दूध फुटतं, मग थोडंसं कोमट असतानाच मग मी त्यात दूध टाकलेलं आहे. तर ह्या पद्धतीने खीर आहे ना खरंच खूप छान लागते. काय करतोयस? तुला टाक तुला दाखवायचा का नैवेद्य?
मी उचलू? नाही, मी उचल.
हा ठीक आहे, उचल तू, पण काय कर, पाट घे पहिले, तिथं पाट घे, त्याला नैवेद्य दाखवायचा. पाट घे आणि पाणी पहिले हे कर. चल ते दाखवते. चला. आणि अजून चंद्र दहा वाजता आहे, खूप उशीर आहे, पण मी आरती आणि ते करून घेतलं.
पाणी प्यायचंय?
नाही,
काय करायचंय?
चला इथून लाव, इथून बटन दाब. तर मी आली बाहेर, खूप म्हणजे खूप प्रचंड गरम होतंय. थांबा, लाईट लावते मी पहिले. लाईट लावलाय. चंद्र तर काय अजून निघालेला नाही. हा श्रीपाद इतका बदमाशपणा करतोय आज. बाबांना उठू श्रीपाद?
झोपले.
बाबा झोपले. आ
उठलेलेच आहे.
बरं, तू आता लाईट चालू करतो का?
नाही.
थांबा. तर आणि हवा काहीच नाहीये, त्यात गरम एवढं होतंय प्रचंड, पण थोडंफार फ्रेश वाटतंय खरं. चला आता. आणि हा मुलगा आज प्रचंड त्रास देतोय. त्याला थोडंसं आहे ना त्यांचं आहे ना हे पण घ्यायचं, अभ्यास पण घ्यायचा, कारण की परवापासून आहे त्यांचे फायनल. जाऊ दे, सोड सोड रुचिका, पान आहे झाडाचं, एसी लाव ना, तुला गरम होत असलं तर. तर तुम्हाला आहे ना मोगऱ्याला खूप छान कळ्या लागल्या आहेत, तुम्हाला दाखवते
मी शूज तर इकडं.
हे बघा, दिसत आहेत ना तुम्हाला कळ्या, छान अशा कळ्या लागल्या आहेत खरं. आणि मोगरा आहे ना माझा सगळ्यात म्हणजे सगळ्यात फेवरेट आहे फुलांमध्ये. बघू शकता तुम्ही, मस्त लागल्यात कळ्या. आणि मी जास्वंदाचं एक फूल ठेवलं होतं सकाळी ना, तीन चार फुलं आलेत आणि एक फूल तोडायचं लक्षातच नाही खरं मला.
कुठे गेलं आता माहिती नाही, गळून पण गेलं असेल एखाद्या वेळेस. आता झाडा म्हणजे रात्रीचं झाडा. आणि हां, तुम्हाला एक दाखवायचंच राहिलं, मी छान आहे ना असं आहे ना चिमण्यांसाठी बनवलं आहे, बघू शकता तुम्ही इथं पाणी आणि इथं आहे ना हे बघा खायचं टाकलंय मी. सकाळी मस्त येतात, म्हणजे अजून एवढं माहिती नाही झालं, म्हणजे असं चिमण्यांना बघा कसं माहिती झालं की खूप येतात चिमण्या, तसं आहे ना माहिती नाही झालं खरं चिमण्यांना, एखादं दोनच येते. तर आता आहे ना उन्हाळ्याचं कसं खूप चिमण्या पक्षी इतके असतात ना, म्हणून मी पहिले ते बनवलं ह्यावेळेस, घरातल्या सामानापासून बनवले मी खरं. पण आता चिमण्या जे खातात ना ते घेऊन येईल मी खरं. चिमण्या पण खूप येतात माहिती का, सकाळी सकाळी सगळे पक्षी येतात, छोटे छोटे ब्ल्यू कलरचे, ते नाव पण नाही माहिती खरं, एवढे पक्षी येतात सकाळी सकाळी. त्याच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेन तुम्हाला. तर तुम्ही मोगरा बघितलाच, फुलांमध्ये म्हणजे फुलं आहे ना मला प्रचंड म्हणजे प्रचंड आवडतात फुलं, जीव की प्राणी फुलं माझी. चला थोडंफार आहे ना स्वयंपाक आहे ना केल्यानंतर आहे ना किचनमध्ये असं म खूप गरम गरम होतं, छान असं जरा गॅलरीत आलं की फ्रेश वाटतंय जरा. मी ना घरात जाते आणि सगळं जेवण आणि ते ना हॉलमध्ये घेते, कारण की आम्ही सगळेजण हॉलमध्ये जेवण करतो. चला आता हे दोघं जण पण मदत करतात, रुचिका पण मदत करते. चला चला आमचं जेवण आहे ना बेटा, आवाज कमी कर थोडासा. तर आमचं मगाशी जेवण झालं आणि हे तिघं पण आहे झोपले. थोड्या वेळ आम्ही टी व्ही बघतो, पण इथे ना सव्वा अकरा वाजले. रुचिका अभ्यास करते, पण ती आली, मी ना टी व्ही बघत होती, जरा वेळ आली ती पण बघायला. म्हटलं ठीक आहे, उद्या तिचा पेपर आहे. कोणता आहे?
केमिस्ट्री.
केमिस्ट्रीचा. तर मी ना ॲक्च्युली ब्लॉग जोडत होती, पण लक्षात आलं की एंड नाही घेतला आहे. म्हटलं ब्लॉग एंडच नाही केला आहे, तर म्हणून म्हटलं आता ब्लॉग एंड करावा. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि मशरूमची भाजी नक्की ट्राय करून बघा. खरं सांगते, खूप म्हणजे खूप छान होती. रुचिकाला सगळ्यात जास्त आवडली आहे ना रुचिका? <laughs> सगळ्यात जास्त यांनी कमी खाल्ली, कारण त्यांना खूप सर्दीचा त्रास होत होता, त्याच्यामुळे खूप कमी जेवले. मी यांचं काही जेवण झालं, दोघं झोपलेत आता मस्तपैकी. चला मग आता मी पण थोड्या वेळ बघणार टी व्ही आणि व्हिडिओ पण जेवढा आता एडिट होईल तेवढा करेल आणि बस मग चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.